तर इथे मी अशा पद्धतीनं तयार झालेली आहे आणि इथं ही सई. तर तुम्हाला असं वाटलं असेल काल मस्तपैकी काठापदराची साडी वगैरे घातली आणि आजही काय अशी चालली आहे. तर काय झालं माहिती आहे का, काठापदराची साडी पण छान वाटते, पण मला असं वाटतं घातला तर काष्टा घालावा, म्हणजे तिथं काहीही करायला असं थोडंसं कम्फर्टेबल राहतं, खेळायला कम्फर्टेबल राहतं. नाहीतर मग अशा पद्धतीची आपली रेग्युलर सिल्कची साडी म्हणजे आपल्याला जरा खेळायला बरं पडतं.
आणि त्यासोबत मी पर्स पण घेतली आहे.
हां, सईचं तर काही दुसरी शायनिंग चालू असते. <laughs> तर त्याच्यामुळे आता मी इथं तयार झालेली आहे आणि आता राधिका बराच वेळ झाला ती पण आवरायला गेली, तिचं पण आवरून झालं असेल. काल हे होते सोडायला, आज ह्यांची नाईट ड्युटी आहे तर त्याच्यामुळे हे नाही आहेत. तर आता आम्हाला बहुतेक नाना सोडायला येतील. चला आता झालं का राधा? राधा बघा आज अशी तयार झाली आहे आणि ही साडी नेसली आहे. सुट्टीला ज्यावेळेस आम्ही दीदीकडे गेलतो ना तर त्यावेळेस तिनं आमच्या दोघींनाही सेम पॅटर्नच्या फक्त कलर चेंज साड्या घेतल्या होत्या.
भोळ्या माझ्या शंकराला बेल वाहू हिरवा. विठ्ठलाला बुका गणपतीला उभा गंध. विठ्ठलाला बुका गणपतीला उभा गंध.
तुम्हाला येत असलं तर म्हणा की दोघी जण म्हणा की.
त्यांना स्पीकर द्या.
हा धरा. आधी आ, मी धरते, तुम्ही म्हणा नुसतं.
म्हणजे मग फुगडी सुरू करतात.
आभाळातून पडल्या मघा ग मघा ग, मैत्रिणी मैत्रिणीची फुगडी बघा ग बघा ग.
ती कुणाला उंदीर, ती कुणाला उंदीर, ती कुणाला कंदील, ती कुणाला कंदील, सकवाती आमची बिळात लावून दिली.
माझी वहिनी काय बंगल्यातलं मांजर
<laughs>
तिला उंदीर केलंय, मग तू कशी का बसली? सापडली भावजाई.
माईक द्या, माईक माईक. नाही आठवा, आम्ही पण जावा जावा खेळणार, डबल आठवा.
तुझी मैत्रीण वांग्यात ग वांग्यात ग, फोटो काढू टांग्यात ग टांग्यात ग.
जागा मन जागा इलायची जागा इलायची जागा जावा जावांची फुगडी बघा फुगडी बघा.
फू फू करा की.
मोर अरण्यावर करंडा, करंड्यावर मोर, माझ्यासोबत फुगडी खेळते चंद्राची कोर.
छान.
नदीतून आणली वाळू, नदीतून आणली वाळू, ती चाळणीनं चाळू, बहिणी बहिणी फुगडी खेळू.
मोबाईल मध्ये.
आगा ग सुनबाई, कमरेचा कंबरपट्टा काय ग केला, काय ग केला?
आली होती बहीण, तिला मी दिला, तिला मी दिला.
अगा ग सुनबाई, अगा ग सुनबाई.
काय म्हणता सासूबाई, काय म्हणता सासूबाई?
अगा ग सुनबाई, काय गळ्यातलं नेकलेस काय केलं?
गळ्यातलं नेकलेस काय ग केलं?
काय ग काय ग केलं?
माहेरी गेले, आईला दिलं, आईला दिलं.
आली होती बहीण, तिला मी दिलं.
आली होती बहीण, तिला दिलं.
काय म्हणता सासूबाई, काय म्हणता सासूबाई? अगं अगं खट्ट्या सुनबाई, अगं अगं खट्ट्या सुनबाई.
चालले मी घरी, बसा तुम्ही.
काय ग केल्या, काय ग केल्या?
खोट्या घालायच्या म्हणून बहिणींना दिल्या, बहिणीला दिल्या.
माहेरची जोड जास्त आहे का सगळ्यांना?
सुनबाई, अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई, काय म्हणता सासूबाई?
बरणीतलं लोणचं कुठं गेलं, कुठं ग गेलं, कुठं ग गेलं?
मला नाही पटलं, फेकून दिलं, फेकून दिलं.
नाकातली नथ काय ग केली, काय ग केली? मला नाही आवडली, बहिणीला दिली, बहिणीला दिली. बरं झालं दिली बाय, बरं झालं दिली. मला पोळी चपाती चहा मिळायचा नाही बाई. अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई, काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई, काय म्हणता सासूबाई?
कानातल्या कुड्या काय ग केल्या, काय ग केल्या?
मला नाही आवडल्या, आईला दिल्या, आईला दिल्या.
बरं झालं दिल्या बाई, बरं झालं दिल्या.
तुम्हा करू आता तुम्हा.
धन्यवाद बाई.
शाळेत कोंबडा केला ना इथं करतो.
नाही, पळू द्या.
ही एक्सपर्ट आहे का?
फास्ट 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 पळणार नका. ओ.
हाय हाय.
अंगात आलं या.
होय का? ओ ताई, once more.
डुरुम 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 डुरुम.
शोधा पुढे या.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलं या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
ऑफ बीट है पर कुड़ियां देना बहुत स्वीट है, ढोंगी सा ये बड़ा ढीठ है, वायरल हो गया ये ट्वीट।
पर फूल वूल करने में कूल तो बड़ी तेज कटारी है, शगन तेरी की लगन तेरी की हमने कर दी तैयारी है।
नचते ने सारे रल मिल के आज हिले डुल के ले सारे के सारे नजारे। नचते ने सारे रल मिल के आज हिले डुल के ले सारे के सारे नजारे।
तुझी चाल तुरु तुरु उडते केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर बट ढळली. जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिन सळसळली. तुझी चाल तुरु तुरु उडते केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर बट ढळली. जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिन सळसळली.